बातमी आहे सिंधुदुर्ग जिल्ह्याची राजधानी ओरोस येथून. 18 ऑक्टोबर रोजी ओरोस येथे भारतीय मजदूर कामगार संघ सिंधुदुर्गाच्या वतीने त्यांच्या प्रलंबित मागण्यांकडे शासनाचे लक्ष वेधण्यासाठी जिल्ह्यातील बांधकाम कामगारासह इतर असंघटित कामगारांनी जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा काढला. पाहूया त्याबद्दल सविस्तर.
पौर्णिमा कन्स्ट्रक्शन RCC तसेच लोड बेअरिंग पद्धतीने बंगलो व घरांचे बांधकाम करून मिळेल. संपर्क श्री चंद्रकांत V Golatkar, 9421755871, 9422232489. आमचा पत्ता गावठणवाडी, मुक्काम पोस्ट पळसंब, तालुका मालवण, जिल्हा सिंधुदुर्ग.
सिंधुदुर्ग जिल्ह्यातील कामगारांच्या प्रलंबित मागण्यांकडे सरकारी कामगार अधिकारी दुर्लक्ष करत आहेत. यामुळे भारत माता की जय, भारतीय मजदूर संघाचा विजय असो, कामगारांना किमान वेतन मिळालेच पाहिजे अशा घोषणा देत कामगारांनी भारतीय मजदूर संघ सिंधुदुर्गच्या नेतृत्वाखाली मोर्चा काढला. यावेळी संघटनेचे अध्यक्ष भगवान साटम, कोषाध्यक्ष सुधीर ठाकूर, सरचिटणीस हरी चव्हाण यांच्यासह घरेलू कामगार संघटना, रस्ते पाटबंधारे कामगार संघटना, इमारत बांधकाम कामगार संघटना या मोर्चात सहभागी झाल्या होत्या. रोजंदारी कंत्राटी कामगारांना किमान वेतन कायद्यानुसार वेतन मिळावे असे असतानाही या कायद्याची सरकारी कामगार अधिकारी कार्यालयाकडून अंमलबजावणी केली जात नाही. कामगारांचे ऑनलाईन प्रस्ताव सादर करताना त्यात वारंवार हेतुपुरस्सर त्रुटी काढल्या जात असल्याचा आरोप संघटनेने केला आहे. बांधकाम कामगार कामगारांसाठी सुविधा केंद्र तत्काळ चालू करण्यात यावे. सन 2020 आणि 2021चे कामगारांचे लाभाचे प्रस्ताव कार्यालय स्वीकारत नसल्याने त्या कामगारांना शासनाच्या लाभापासून वंचित राहावे लागते. ठेकेदाराचे प्रमाणपत्र असतानाही काही कामगारांचे प्रस्ताव रोखून ठेवण्यात आले आहेत. एजंटांची कामे त्वरित केली जातात आदी विविध प्रकारच्या समस्या कामगारांना भेडसावत आहेत. या समस्यांबाबत वारंवार सरकारी कामगार अधिकारी कार्यालयाचे लक्ष वेधूनही कार्यालयाकडून अद्याप कोणतीही कार्यवाही झाली नसल्याने कामगारांमध्ये असंतोष निर्माण झाला आहे. त्यामुळे भारतीय मजदूर कामगार संघ सिंधुदुर्गच्या वतीने जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा काढण्यात आला असे स्पष्टीकरण यावेळी भारतीय मजदूर संघाच्या पदाधिकाऱ्यांकडून देण्यात आले. Bureau report, Aapli Sindhunagari News, Oros.